लोकवाणी न्यूज नेटवर्क, बातमी मागची बित्तम बातमी.
मला आमदार झाल्यासारखं वाटतंय, इच्छुक गुडघ्याला बाशिंग बांधून तयार. जतमध्ये अनेकांनी केली विधानसभेची तयारी. जगताप यांची भूमिका महत्वाची. विधानसभा निवडणूक तोंडावर आहे. तिकीट मिळो अथवा न मिळो, विधानसभा निवडणूक लढवणारच असा अनेकांनी निर्धार केलाय. जत तालुक्यात श्रेष्ठींनी अनेकांना काम करा पाहूया असा मेसेज दिल्यानं इच्छुक गुडघ्याला बाशिंग बांधून स्वतःचं अस्तित्व पणाला लावणार आहेत. जत तालुक्यात अनेकांना आमदार व्हायचं आहे. गुडघ्याला बाशिंग बांधून अनेक जण बसलेत. यामध्ये भाजपकडून प्रचार प्रमुख तमानगौडा रवी पाटील, डी सी सी बँकेचे संचालक प्रकाश जमदाडे, डॉक्टर रवींद्र आरळी हे नेते आमदार व्हायचे म्हणून कामाला लागलेत. मात्र विधान परिषदेचे आमदार गोपीचंद पडळकर यांनी देखील जत तालुक्यात मोठ्या प्रमाणात निधी आणत जत विधानसभा लढवण्याची तयारी सुरू केली आहे. आता मुद्दा हा आहे की पक्ष तिकीट कुणाला अथवा किती जणांना देणार हा येणारा काळच ठरवेल. शरद पवार गटाच्या राष्ट्रवादी पक्षाकडूनही विधानसभा निवडणूक लढवण्याची तयारी सुरू आहे. तसं डी सी सी बँकेचे संचालक मनसूर खतीब व नेते सुरेश शिंदे यांनी पत्रकार बैठक घेऊन सांगितलं देखील आहे. यामध्ये शरद पवार गटाच्या राष्ट्रवादी गटाकडून अमोल डफळे, ॲडव्होकेट चन्नाप्पांना होर्तीकर यांनी देखील निवडणूक लढवण्याची तयारी दर्शवली. मात्र ऐनवेळी जयंत पाटील यांचे सुपुत्र प्रतीक पाटील देखील जतच्या निवडणुकीच्या रिंगणात उतरण्याची शक्यता नाकारता येत नाही. काँग्रेसमधून मात्र विद्यमान आमदार विक्रम सावंत हेच विधानसभा लढवणार हे निश्चित आहे. मात्र काँग्रेसतर्फे नव्या चेहऱ्याला संधी मिळू शकते असा देखील अंदाज वर्तवण्यात येतोय. परंतु युती किंवा आघाडीच्या वाटाघाटीत कोणता मतदारसंघ कोणाच्या वाट्याला जातो यावर बरंच काही अवलंबून आहे. जतचे माजी आमदार विलासराव जगताप हे नक्की कुणाला पाठिंबा देणार की ऐनवेळी स्वतः निवडणुकीच्या रिंगणात उतरणार हे देखील पाहणं महत्त्वाचं आहे. जगताप यांची ताकद कुणाच्या पारड्यात पडणार यावर बरंच काही अवलंबून असून जगताप यांची भूमिका महत्त्वाची ठरणार आहे. निवडून येण्याची तशी प्रत्येकाला शंभर टक्के शाश्वती असते. हाच विश्वास मनात धरून मंडळी गुडघ्याला बाशिंग बांधून आहेत. इच्छुकांच्या मनात धाकधूक आहे, पण नेत्यांशी असलेली जवळीक पाहता अनेकांना सध्या तरी आमदार झाल्यासारखं वाटतंय. तसं मायक्रो प्लॅनिंग इच्छुक करताना दिसत आहेत. काही जणांनी लोकसभेचा प्रचार करताना स्वतःच्या विधानसभेचीही पेरणी केल्याचं देखील दिसून येतं. विधानसभा मतदारसंघातील इच्छुकांनी मताधिक्य मिळवून देण्यासाठी प्रयत्न करताना आपली पकड कशी मजबूत होईल या दृष्टीने प्रयत्न केले. एवढं मात्र सत्य की जत विधानसभा मतदारसंघात अनेकांना आमदारकीचे डोहाळे लागले.
लोकवाणी न्यूज नेटवर्क, बातमी मागची बित्तम बातमी.